नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा टेक्निकल या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण टेक्निकलची इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या विषयाची बोर्ड क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही क्वेश्चन पेपर ऐंशी गुणांची आहे आणि चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ती नक्कीच उपयोगी ठरणार आहे. अशाच प्रकारचा पेपर हा बोर्डाचा असणार आहे. व्यवस्थितरित्या संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्याला इतर विषयांच्याही बोर्ड क्वेश्चन पेपर हवे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य पहा. इयत्ता दहावी इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी. काही महत्त्वपूर्ण सूचना. त्यानंतर प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पाच गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. बघा, पहिलं, वॉटर हीटरचे तापमान वाढले की लगेच टेम्परेचर रिलीफ व्हॉल्व कार्यान्वित होतो. दोन, एल ई डी तपासण्यासाठी मल्टीमीटर वापरतात. त्यानंतर तीन, सोलर सेल फोटोवोल्ट याच्या तत्वावर कार्य करतो. चार, इमर्जन्सी लाईटमध्ये बारा व्होल्टची बॅटरी वापरतात. पाच, सेंट्रीफ्युगल स्विच कॅपॅसिटर स्टार्ट मोटरमध्ये वापरतात. त्यानंतर बी भाग, जोड्या लावा. एक, इलेक्ट्रोमॅग्नेट, दोष दुरुस्ती सोपी. दोन, फ्लोरोसंट ट्यूब, आर्गॉन गॅस. तीन, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर, दाब कमी करण्यासाठी. चार, casing and capping, high frequency चुंबकीय क्षेत्र. Induction cooker, enamelled copper wire. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर सी बघा, चुकी बरोबर ते ओळखा पाच गुणांसाठी. एक, विद्युत इस्त्रीमध्ये विद्युत ऊर्जेचे उष्णता ऊर्जेत रूपांतर होते, बरोबर.
दोन, बझरमध्ये ॲल्युमिनियम हॅमर वापरतात, चूक. तीन, ऑटो ट्रान्सफॉर्मरमध्ये एकच वाइंडिंग असते, बरोबर. चार, इलेक्ट्रॉनिक सर्किटला ए सी सप्लायची गरज असते, चूक. आणि जिना वायरिंगमध्ये टू वे स्विच वापरतात, बरोबर. या पद्धतीने चूक की बरोबर पूर्ण करायचे आणि पाच गुण मिळवायचे. डी भाग, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, पाच गुणांसाठी. एक, सोलर सेलचे आउटपुट व्होल्टेज किती असते? शून्य पॉईंट सहा. दोन, बॅटरीतील ॲसिडची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती असते? तीन, इलेक्ट्रॉनिक सर्किटमधील फिल्टर म्हणजे काय? चार, विद्युत मोटरची व्याख्या लिहा. पाच, हॉट प्लेटच्या ऑपरेटिंग टेम्परेचरची मर्यादा रेंज किती असते? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही चार, बारा गुणांसाठी. एक, विद्युत गिझरच्या बॉडीला शॉक बसण्याची कारणे लिहा. दोन, कोणत्याही तीन प्रकारच्या विद्युत बेलची नावे लिहा. तीन, मेटल फिलॅमेंट लॅम्प म्हणजे काय, त्याचे कार्यतत्व स्पष्ट करा. चार, कोअर टाईप आणि शेल टाईप ट्रान्सफॉर्मरमधील फरक स्पष्ट करा. पाच, रेक्टिफायर म्हणजे काय, त्याचे प्रकार लिहा. आणि सहा, इलेक्ट्रिक चिन्हे काढा, कॅपॅसिटर, बॅटरी आणि सिलिंग फॅन. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला टेक्निकलची जी काही पी डी एफ दिलेली आहे मी इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीची, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते मी, त्यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं शोधा आणि लिहा. खालील आयत काढण्यासाठी दिलेल्या आज्ञावली पूर्ण करा. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही तीन, बारा गुणांसाठी. एक, सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर व थ्री फेज ट्रान्सफॉर्मर यातील फरक स्पष्ट करा. दोन, इमर्जन्सी लाईटची ठोकळाकृती काढा. तीन, विद्युत मोटर जास्त तापण्याची कारणे व उपाय लिहा. चार, हाफ वेव्ह रेक्टिफायर व फुल वेव्ह रेक्टिफायर यातील फरक स्पष्ट करा. पाच, ऑटोकॅडमधील मॉडिफाय मेनूतील खालील कमांड्सचा उपयोग लिहा. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन, दहा गुणांसाठी. एक, ॲटोमॅटिक विद्युत इस्त्रीचे कार्य स्पष्ट करा. दोन, ट्यूबलाईट जोडणीची मंडलाकृती काढा. तीन, डी सी मशीन आर्मेचरचे मुक्त हस्तचित्र काढा.
त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन. एक, सोलर पॉवर स्टेशनबाबत माहिती लिहा. दोन, कोणतेही आठ भारतीय विद्युत नियम लिहा. तीन, इंडक्शन कुकरच्या वेगवेगळ्या भागांची नावे व उपयोग लिहा. त्यानंतर प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. दहा गुणांसाठी. एक, आकृती क्रमांक एक मध्ये दिलेल्या तुल्य प्रतिमा देखाव्यावरून खालील लंबजन्य प्रक्षेप देखावे काढा. तृतीय काटकोन प्रक्षेप पद्धतीचा वापर करा. आणि दुसरं आहे, आकृती क्रमांक दोन मध्ये दिलेल्या लंबजन्य प्रक्षेप देखाव्यावरून तुल्य प्रतिमा देखावा काढा. ओ हा आरंभबिंदू का घ्या. दोघांपैकी कोणताही एक उपप्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. बघा या ठिकाणी त्यासाठी आकृती दिली आपल्याला. अशी आकृती आपल्याला दिलेल्या पेपरवर काढायची आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नासाठी आकृती, टॉप व्ह्यू, व्ह्यू आणि फ्रंट व्ह्यू. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी टेक्निकल या विषयाचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.